की शिवसेना आणि शिवसैनिक कधी म्हातारा होत नाही, की शिवसेना आणि शिवसैनिक कधी म्हातारा होत नाही.
अंगात नाही बळण, चिमटा घेऊन पळ.
आपण मरे मरे जे काय फोटो बघतो, दिल्लीचे बूट चाटितो.
अरे चाटना है चाटिए, जितना चाटना है, चाट चाट के लाल कर दीजिए.
बाबू शेठ हा एक आहे, एक आत्ताचे नाही, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. असे अनेक आहेत मुस्लिम कार्यकर्ते. मग ते जातील, अगदी मस्जिदीमध्ये जातील, नमाज पडतील. म्हणजे आम्ही जर काय काही करायला गेलो किंवा दुसऱ्यांनी कोणी केलं तर ते लव जिहाद.
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है.
का आपण जाऊ शकत नाही भाजप बरोबर? हा गेला तोही गेला, आम्ही पण जाऊ शकतो.
क्या रे भिकमंग्या, हलवा है क्या?
हे अगदी बेंबीचा देठ यांचा कुठपर्यंत गेला माहिती नाही, पण तिथपासून बोंबलत होते. जागते रहो, मेरे भरोसे पर मत रहो. बाबा मारलं, बाबा तो ओलल्ला.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
कैसे शिव्या तर रोजच खात असतो, शिव्या तर रोजच खात असतो.
अरे यड झावा आहे तू, हे ऑन रेकॉर्ड बोलतोय मी.
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू?